नमस्कार सर्वांचं, पुन्हा एकदा Smart PreSchool Education या चॅनलवर खूप खूप स्वागत. अंगणवाडीच्या संपाला एक महिना उलटूनही अजूनही सरकारने काही ठोस पाऊल उचललेले नाही. त्याकरिता अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी अनेक दिवसापासून आंदोलने, मोर्चे, आयुक्तांच्या पत्राची होळी, धरणे, निदर्शने, ठिय्या आंदोलने अशा प्रकारे अनेक प्रकारे सरकारला जाब विचारूनही सरकारने अजूनही त्यावर काही उपाय योजलेला नाही. तर त्याकरिता 3 जानेवारी व 4 जानेवारीला आझाद मैदान मुंबई येथे मोठ्या प्रमाणात सर्व ताई उपस्थित होत्या. परंतु आता मुंबईचं आंदोलन मागे घेण्यात आलं. त्याचं कारण असं की राज्य सरकारने आपल्या संघटनेला सोमवार दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी संपाबाबत चर्चेसाठी बोलावलेले आहे. प्रत्येक संघटनेच्या एका प्रतिनिधीला बोलवलेले आहे. आपल्या संघटनेच्या अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य सौ वनिता सावंत यांना चर्चेसाठी बोलावलेले आहे असे कळले. 8 जानेवारी रोजी जी काही चर्चा होईल त्यानंतर संपाबाबत काय करायचे या बाबतीत आपण निर्णय घेऊ. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीसला विनंती करतो की कृपया 8 तारखेपर्यंत आपली अंगणवाडी उघडू नका. कोणत्याही साहेबांचा किंवा पर्यवेक्षकांचा फोन आला तर त्यांना एवढाच निरोप द्या की 8 तारखेपर्यंत थांबा. 8 तारखेला आमच्या संघटनेबरोबर राज्य सरकारची चर्चा आहे असं सांगायचं आहे सर्व अंगणवाडी कर्मचारी यांनी. साहेबांचा फोन आला म्हणून घाबरून जाऊन अंगणवाड्या उघडू नका, थोडी कळ काढा. यश आता आपल्या टप्प्यामध्ये आहे. 8 तारखेच्या चर्चेनंतर जो काही निर्णय होईल तो आपणास कळवला जाईल, त्याप्रमाणे पुढील कार्यवाही करूया. आजपर्यंत आपण सर्वांनी धीराने एकजुटीने हे आंदोलन यशस्वी करून दाखवले आहे. तसेच पुढील आदेश येईपर्यंत आपण आंदोलन चालू ठेवूया. मानधनात भरीव वाढ करत नाही तोपर्यंत संप सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला व जाहीर केला. उपस्थित अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी तो घोषणाच्या गजरात मान्य केला. संप सुरू ठेवण्याचा, परंतु आझाद मैदानावरील ठिय्या आंदोलन समाप्त करत जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये बेमुदत तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सोमवार दिनांक 8 जानेवारीपासून मुंबईसहित राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मोर्चा, धरणे, उपोषण, रास्ता रोको, जेल भरो अशी आंदोलने केली जातील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी त्यात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन कृती समितीने केलेले आहे. कृती समितीचं हे पत्र होतं मैत्रिणींनो, ते आपण बघितलं. तर अशा प्रकारे आपल्याला आपापल्या जिल्ह्यामध्ये मोर्चा, धरणे, आंदोलने, उपोषणे, रास्ता रोको आणि वेळ आली तर जेल भरो पण करायला मागे पुढे आपण बघणार नाही आहोत आता.
anganwadi private हाथों में दे देंगे, हम एनजीओ को दे देंगे. आज इस देश की बहनें, महाराष्ट्र की बहनें हड़ताल पर बैठी है, उनको कहा जा रहा है anganwadi कीजिए और चाबी जमा कीजिए. लेकिन अगर आप में हिम्मत है, आइए, अपने प्रतिनिधि को भेजिए और हमसे चाबी लेकर के जाइए. हम यहाँ बैठे हुए हैं क्योंकि आपने हमको यहाँ बैठने के लिए मजबूर किया है. ये सरकार कहती है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, जब इस देश की खिलाड़ी बेटियां
तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन माहितीसह आलेले व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक करा आणि कॉमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत भरपूर शेअर करा. धन्यवाद.